नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं Mr Professor या यूट्यूब चॅनल मी स्वागत करतो. तर बघा, जे विद्यार्थी स्पॉट राऊंड थ्रू ॲडमिशन घेण्याचं म्हणजे ज्यांनी ठरवलेलं आहे, ओके, अशा विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची सूचना. ठीक आहे, बघा आपण या बी टेकच्या पोर्टलला गेल्यानंतर तुम्ही इम्पॉर्टंट डेट्समध्ये, ओके, इम्पॉर्टंट डेट्स या लक्षात, या या सेक्शनला गेल्यानंतर बघा इम्पॉर्टंट डेट्समध्ये अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहे. बघा या गोष्टी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. बघा म्हणजे आज सात तारखेला transfer of institute wise candidate list to the respective institute. काय आहे ना, स्पॉ स्पॉट राऊंडला रजिस्ट्रेशन दोन प्रकारे करू शकतो. एक तर पर्टिक्युलर आपण आता समजा मला पी आय सी टीला ॲडमिशन घ्यायचं आहे समोर, ठीक आहे, पी आय सी टीच्या आपण वेबसाईटवर त्यांचा जो काही गुगल फॉर्म असतो तो गुगल फॉर्म फिलअप करून पण आपण स्पॉट राऊंडला ॲडमि रजिस्ट्रेशन करू शकतो, किंवा सी ई टी पोर्टलवर पण तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. ठीक आहे, यात काही प्रॉब्लेम, ठीक आहे, या दोन्ही गोष्टी क्लिअर झाल्या. तर आज सात सात तारखेला काय गोष्ट होणार होती की C E T sale through, म्हणजे काय आहे ना, समजा पी आय सी टी कॉलेजला त्यांच्या वेबसाईटवर जाऊन काही विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलं. फॉर एक्झाम्पल समजा दोनशे विद्यार्थ्यांनी तिथे रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यांच्या वेबसाईटवर जाऊन, ठीक आहे. परंतु शंभर विद्यार्थी असे आहे की ज्यांनी स्पॉट राऊंडसाठी C E T cell through registration केलेलं आहे पी आय सी टी, समजा पी आय सी टी कॉलेजसाठी. मग हे शंभर विद्यार्थी काय नाही, ह्या शंभर विद्यार्थ्यांची लिस्ट आहे की नाही, transfer of institute wise candidates list to the, म्हणजे आता पी आय सी टी बरेचसे कॉलेज म्हणजे सी ओ पी झालं, पी आय सी टी झालं, व्ही जी टी झालं, वालचे, या सगळ्या कॉलेजनी म्हणजे ज्या ज्या विद्यार्थ्यांनी C E T sale through त्या डिफरंट डिफरंट कॉलेजला स्पॉट राऊंडसाठी अप्लाय केलेला आहे, अशा सगळ्या कॉलेजला आज लिस्ट ट्रान्सफर होणार आहे सात नऊ दोन हजार पंचवीसला C E T cell through, okay, different कॉलेजेसला. Okay, after that बघा ही आठ तारीख खूप महत्वाची आहे. ओके, आठ म्हणजे काय आहे ना, आज त्यांच्याकडे सगळं डाटा आलेला आहे, हे त्यांना लक्षात, म्हणजे आठ सगळ्या त्यांच्याकडे डाटा आलेला आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना ज्या ज्या पर्टिक्युलर कॉलेजला स्पॉट राऊंडसाठी ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांच्यासाठी आठ सप्टेंबर ही खूप महत्त्वाची डेट आहे. ठीक आहे, म्हणजे सात सप्टेंबरला सगळ्या कॅन्डिडेट्सची लिस्ट त्यांच्याकडे गेलेली आहे. ठीक आहे, मग काय करणार आहे बघा, institute quota and vacant seats after the C A F, okay, if any the respective institutes will complete the admission activity in the following manner. बघा मग आठ तारखेला, ओके, आठ तारखेपर्यंत त्यांनी बरेचसे इन्स्टिट्यूटनं लास्ट डेट ठेवलेली आहे सबमिशन करण्यासाठी, फॉर्म रजिस्ट्रेशन कंप्लीट करण्यासाठी. ठीक आहे, मग त्यानंतर काय होणार की okay, display at vacant seats, ठीक आहे, इथपर्यंत काय बघा, display of a vacant seats on institute website and giving appropriate advertisement in the newspaper, म्हणजे आठ तारखेलाच. ठीक आहे, आता तुम्ही जसं की पी आय सी टीचं बघा, सी व्ही पीचं बघा, आठ तारखेला हे फायनल रजिस्ट्रेशन तुम्हाला आठ तारखेपर्यंत करायचं स्पॉट राऊंडचं. ठीक आहे, त्यानंतर वॅकंट सीट डिस्प्ले होणार आहे आठ आणि पंधराच्या नऊ पंधरा तारखेच्या दरम्यान. परंतु तुम्ही मॅक्सिमम जर इन्स्टिट्यूटचं बघितलं तर नऊ तारखेपासून हे सगळ्या प्रोसिजर तिथं सुरू होणार. ठीक आहे, मग इन्व्हाइट ॲप्लिकेशन फ्रॉम the ते सगळं झालेलं आहे. ठीक आहे, prepare and display of a merit listly, मग पहिले प्रोव्हिजनल लागणार आहे, त्यानंतर grievance, after that final merit list. ठीक आहे, आणि जी काही प्रोसिजर होणार आहे कॅरी आउट, म्हणजे हे पूर्ण ऑथराईज प्रकारे स्पॉट राऊंड त्यांनी काय करणार आहे, कॅरी आउट करणार आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे जो जो विद्यार्थी, ठीक आहे, स्पॉट राऊंडसाठी अप्लाय केलेला आहे त्या विद्यार्थ्यांनी आठ तारखेनंतरच्या डेट अतिशय महत्त्वाच्या. आठ तारखेला तुमचा फायनल रजिस्ट्रेशनचा डेट आहे. आफ्टर that नऊ दहा, ओके, म्हणजे पंधरा तारखेपर्यंत सगळे इन्स्टिट्यूट स्पॉट राऊंड संपविणार आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्हाला या डेटला अतिशय महत्त्वाचं आहे. ठीक आहे, ठीक आहे. अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, आपल्या या Mr Professor या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन हिट करा अशाच नवीन अपडेटसाठी. So thank you for watching, see in the next video.